Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे. आणि आता बऱ्याच दिवसानंतर मी आता डेली रुटीनमध्ये एक ब्लॉग घेते आहे. तर आता सकाळचे वाजले तर साडे अकरा आणि आता मला लागली भूक, तर मी काहीतरी नाश्ता करते. तर बघू आता नाश्त्याला काय आहे. सकाळी बनवलं होतं ह्यांच्यासाठी उपमा, तर ते मला इच्छा नव्हती खाण्याची, उपमा खाण्याची इच्छा नव्हती. आणि मला काय वाटलं आज मला डोसा बनवायचा होता, पण मला असं वाटलं मी रात्री डाळ तांदूळच भिजवले नाही, कारण की आज पाणीचा डे होता, पण पाणी काय आलंच नाही. तर भिजवलं असतं काल तर बरं झालं असतं, पण ठीक आहे आता उद्या पाणी येणार आहे, तरी पण मी पण मी भिजवणार आहे डाळ तांदूळ. मी आता इडली बनव म्हणजे डोसा बनवण्याची पण तयारी सुरुवात करते. डोसा बनवण्याची तयारी म्हणजे काय, फक्त डाळ आणि तांदूळ भिजू घालते आणि नंतर आता बघू दिवसात काय काय काम असणार आहे माझे. चला ब्लॉग कंटिन्यू करू. तसं तर मी जास्त आहे ना आंबा खात नाही, कारण की मला खूप पिंपल्स येतात फेसवर, म्हणजे एक दोन पिंपल्स तर हमखासच येतात एक जरी आंबा खाल्ला तरी. पण आता मला कंटाळा आलाय काही बनवायचा, आणि दुसरी गोष्ट मला आता भाजी पण निवडायची. आजच मार्केटून भाजी आणली आणि आई नाही आहे घरी, तर भाजी पण निवडायची, प्लस काहीतरी स्वयंपाक पण करायचा आहे. तर स्वयंपाक मी नंतर करते, स्वयंपाकला तेवढा काही उशीर लागत नाही. भाजी निवडायची प्लस गहू आणि ज्वारीचं दळण पण करायचं आहे, त्यामुळं अभी तो इससे ही काम चलाना पडेगा. तर चला मस्त आता नाश्ता करूया. सीझन आहे तोपर्यंत आंबा खाऊन घ्यायला पाहिजे. मस्त गोड आहे आंबा. अजून दोन भाजी निवडायची बाकी आहे, आता बारा वाजले. कधी बनवायचा मी स्वयंपाक, कधी करू, कधी दळण होईल माझं. मला असं वाटतं दळण मला आहे ना उद्या उद्यासाठी शिफ्ट करावं लागेल, कारण की दुपारी असते लाईव्ह. मला सकाळी जो काही टाईम असतो तो असतो, कारण की दुपारी मी लाईव्ह स्ट्रीम घेते ना, त्यामुळे मला टाईम नसतो.
पटापट सगळी भाजी निवडून घेतली, पण तरी पण म्हणजे कितीही लवकर म्हटलं तरी उशीरच झालेला. तर साडेबारा वाजले मला सगळी ही भाजी निवडायला. आता स्वयंपाक तर करायचा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये काय झालं की आई गेली आहे बाहेर, तर आई तिकडं जेवण वगैरे येणार आहे, आंटीकडे गेल्या आहे त्या, तर तिकडे जेवण येतील आणि मग मी एकटीच आहे सध्या सध्या जेवण्यासाठी, तर कारण की ह्यांनी पण नाही म्हटले जेवायला येणार नाही आहेत. मग आता स्वतःसाठी काहीतरी शॉर्टकटच करणार. ॲक्च्युअलमध्ये घरात जर मॅगी असती ना तर मॅगी बनवली असती मी, पण सध्या अवेलेबल नाही, तर ते डीमार्टला गेल्यानंतरच आणू आम्ही मॅगी. तर आता बघू काय बनवायचं आहे काय नाही. तर स्वतःसाठी म्हणजे आता दोन भाजी वगैरे तर भात तसं काही करणार नाही मी, भाकरी बनवन आणि एखादी कोणती तरी भाजी बनवन. तर पहिले सगळी क्लिनिंग वगैरे करून घेतली, कारण की एवढा सगळा कचरा ठेवून नंतर स्वयंपाक करायचा कंटाळता येणार. तर सगळ्या पहिले क्लीन वगैरे करून घेतलं, नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आता फक्त स्वतःसाठी म्हणजे एकटीसाठी स्वयंपाक करायचा आहे, तर मग मी माझ्या आवडीचंच करणार. तर मी काय बनवणार आहे आता सगळ्यात आधी तर मी एक भाकरी करून घेतली, तर भाजी वगैरे दुसरी काय नाही, फक्त भेंडीची भाजी करणार आहे मी आता. दुसरीकडे भेंडी छान अशी वाफवून घेतली, आता फोडणी देते. आणि मला असं ठेचा वगैरे टाकून टोमॅटो टाकून अशी भेंडी बनवून घ्यायला खूप जास्त आवडतं, म्हणजे खायला खूप जास्त आवडतं. तर टोमॅटो वगैरे आ आई नाही टाकत, तर त्यांनी असल्यानंतर सगळे जेवत असल्यानंतर मी टोमॅटो वगैरे काही टाकत नाही. पण आता मी माझ्या आवडीनुसार बनवते आहे, फक्त माझ्यासाठी सध्या तरी मी बनवते. नाही तर कधी कधी असं होतं ना की समजा आई जेवणार नसेल, ह्यांनी पण जेवणार नसेल, तर मला एवढा जास्त कंटाळा येतो, मी बनवतच नसते. काही समजा रात्रीचा असेल किंवा मग संध्याकाळच्या वेळेला असं झालं तर सकाळचा स्वयंपाक जर असेल तर मी त्याच्यावरच भागवत असते. पण सध्या काहीच असं अवेलेबल तर नव्हतं आणि प्लस मला भूक लागलेली होती. आणि तिसरी गोष्ट मॅगी असं शॉर्टकटमध्ये करण्यासाठी काही नव्हतं घरामध्ये, त्यामुळं मी म्हटलं ठीक आहे कधीतरी स्वतःसाठी पण करायचं. पण ते असते ना गृहिणींचं की स्वतःसाठी करायचं म्हटलं ना खूप जास्त कंटाळा. तुम्ही माझ्यावरनं घेते की ज्या पण असं होममे होममेकर असतात, हाऊसवाईफ असतात, तर त्यांना आहे ना म्हणजे स्वतःसाठी काहीतरी बनवायचं करायचं कंटाळा येतो म्हणजे येतो. कारण की ते एक काम असं वाटतं की ह्या हे आपल्यासाठी काय करायचं आहे, तेवढंच एक काम वाचून जातं, तेवढंच भांडे कमी पडतील, तेवढंच आपला वेळ वेळ राहील आपल्याला थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी. पण आज मी हलगर्जीपणा न करताय ना माझ्यासाठी थोडा बहुत स्वयंपाक केला आणि जेवण केलं. आणि नंतर मग लाईव्ह घेण्यासाठी थोडा वेळ होता, तर म्हटलं बघू की जेवढं जमेल तेवढं दळण करून घेते, बाकीचं जर राहिलंच तर उद्या आणता येईल. कारण की मी असं म्हणजे एकाच दिवसात करायचं वगैरे तसं काही नसतं, वेळ मिळेल. मी ऑलरेडी जास्त पीठ असल्यानंतरच दळण करून आणत असते, कारण की मी असं संपले वगैरे तसं काही इश्यू होतच नाही. पण काल दळण पण झालं आणि दळून अन्न पण झालं, म्हणजे दोन्ही कामं झालेली माझी. पण पीठ डब्यात भरण्याआधी ना डबे अशी रिकामी करून घेतले, घासून घेतले. ऊन पण छान पडलेलं होतं त्या टायमिंगला, पाऊस वगैरे नव्हता, तर उन्हाला लावून टाकले डबे आणि पीठ चाळायला घेतलं. पीठ चाळून ठेवलं ना तर खूप सोपं पडतं. दरवेळेस ते चाळणी घ्यायची आणि चाळायचं वगैरे ते का म्हणजे काम एक सोपं होतं आहे आपल्याला रोजच्या ह्याच्यामध्ये, दोन्ही टाईम स्वयंपाक करण्यामध्ये. तर त्यामुळे ना मी तर ज्वारीचं आणि गहूचं दोन्ही पण पीठ चाळून घेणार आहे. तुम्ही पण असं एकदमच दळण आणल्यानंतर पीठ चाळून ठेवता का बरं? म्हणजे मी तर पाहिलेलं आहे की कोणी कोणी असं पीठ चाळत वगैरे पण नाही, तसंच करतात. पण ते एक सवय लागलेली आहे मला पहिल्यापासून की पीठ चाळूनच स्वयंपाक वगैरे करायचं, भाकरी चपाती काय बी असो. पण मला असं वाटतं ही चांगली सवय आहे, कारण की थोडं बहुत का असत नाही काही ते गहू ज्वारी एक एक दाणा असं राहतोच त्यामध्ये आणि ते सगळं असं निघून जातं. आणि प्लस भाकरी चपातीमध्ये थोडी का असत नाही इम्प्रूव्हमेंट असते, त्यामुळं गहू आणि ज्वारी दोन्हीही पीठ चाळून झाले आणि दोन्ही डब्यामध्ये भरून ठेवले. आता झालेलं आहे माझं असं म्हणजे रिलॅक्स. आता थोड्या दिवसांसाठी पिठांचं काही टेन्शन नाही, एकदमच दोन्ही आणून घेत असते मी. असं गहू एकदा आणि ज्वारी एकदा आणि असं काही करत नाही, दोन्ही एकदा दळून आणत असते, म्हणजे टेन्शन नसते. तसं तर गिरणी जास्त लांब नाही आहे आमच्यापासून, म्हणजे आमच्या घरापासून जवळच आहे, पण तरीही ते नको वाटते मला, कधी ज्वारीच घेऊन जायचं कधी गहूच घेऊन जायचं, तर मी दोन्ही एकदाच करून घेत असते. आता झाली दुपारची वेळ आणि आता आम्ही आलो आहे डीमार्टला. तर डीमार्टला काही सामान घ्यायचं होतं आणि गरजेचं पण होतं, म्हणजे डेली रुटीनमध्ये ज्या गोष्टी लागतात त्या घ्यायच्या होत्या. आणि बरे दिवस झाले, म्हणजे दोन महिने झाले आम्हाला की आम्ही डीमार्टला आलो नाही आहे. काही वेळ तर नव्हता, प्लस काही नीड पण नव्हती तेवढी, इमर्जन्सी काही वगैरे नव्हती की हे पाहिजेच व आणायचंच आहे, तर तसं काही नव्हतं, त्यामुळे काही आलो नाही. पण आता वेळ होत आहे ना तर चल म्हटलेले, मग दुपारी आलो आहे आम्ही. आणि काय होतं आहे ना की मी जेव्हा रेसिपीज वगैरे शूट करायचे ना, तर म्हणजे सध्या तर बंद केले, म्हणजे बंद नाही केलेलं, पण सध्या वेळ मिळत नाही आहे मला तेवढं काही विशेष रेसिपीज वगैरे शूट करायला. तर त्यामुळं नाही तर रेसिपीज वगैरे करायचे असले ना मला बऱ्याचशा गोष्टी लागत असतात, तेव्हा मला म्हणजे नीडच असते, त्यामुळं आणायच्या म्हणजे यायचं होतच होतं. पण आता बऱ्याच दिवसापासून कसं आहे, लाईव्ह असल्यामुळे ना त्या लाईव्हमध्ये माझा टायमिंग तर चालला आहे, त्यात थोडे बहुत व्लॉग जर असला तर ते एडिटिंग आणि ते सगळ्या गोष्टीमध्ये मला रेसिपीज बनवायला वेळ मिळत नाही. तर तरी पण माझा प्रयत्न राहील की रेसिपीज वगैरे तुमच्याशी शेअर करू, कारण की तुम्ही छान रिस्पॉन्स करता माझ्या रेसिपीजच्या व्हिडिओला. म्हणजे विकेंडमध्ये एखादा तर म्हणजे कुकिंग व्हिडिओ, एखादा दोन तरी कुकिंग व्हिडिओ येतील, रेसिपीज येतील. तर आता झाली आमची ऑलमोस्ट shopping करून होत आली आहे. आणि ह्या वेळेस आहे ना बिलिंग काउंटरला तेवढी नाही पण थोडी बहुत तर गर्दी होती, त्यामुळे तिथे थोडासा वेळ लागला. बाकी shopping ला तेवढा काही वेळ लागत नाही, कारण की आम्ही तर ठरवूनच आलेलो होतो की काय काय घ्यायचं आहे काय काय नाही. आणि तेवढं जास्त काय आम्ही घेत नाही डीमार्टमधनं, जे बाहेर नाही मिळत किंवा मग जे इथं म्हणजे डिस्काउंटमध्ये जास्त वगैरे मिळतं त्याच गोष्टी घेतो. बाकी आम्ही किराणा वगैरे जे असतो ना तर ते किराणा स्टोअरमधूनच घेतो, जे महिन्याचा किराणा असतो. फायनली बराच वेळ उभा राहण्यानंतर आमचा नंबर आला बिल करण्यासाठी. तर चला मग आजचा व्लॉग पण इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Take care friends, bye bye.